नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग याच्या ट्रेलरमध्ये. तर मंडळी, शनिवार एकोणतीस नोव्हेंबरच्या ट्रेलरमध्ये आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे की अर्जुन चैतन्यला म्हणत असतो, अरे चैतन्य, तू काहीही कर पण मिसेस सायलीला सांग की अर्जुनला ग्रीन कलर खूप जास्त आवडतो आणि त्यांना सारखं सारखं सांग की अर्जुनला ग्रीन कलर खूप जास्त आवडतो. आणि जर का चैतन्य मिसेस सायलीने उद्या जर ग्रीन कलरची साडी घातली ना तर मी समजून जाईल मिसेस सायलीचं माझ्यावर प्रेम आहे. तर आता चैतन्य अर्जुनचं ऐकून सायलीकडे जातो आणि सायलीला सारखं सारखं सांगतो, अहो वहिनी, अर्जुनला ग्रीन कलर एवढा आवडतो ना, त्याला खूप आवडतो ग्रीन कलर. ग्रीन कलर बघून ना अर्जुन खूप जास्त खुश होतो. तर आता सायली हे सगळं ऐकते आणि ती ठरवते, मी हिरव्या रंगाची साडी घालते आणि अर्जुन सरांसमोर जाते आणि अर्जुन सर जर खुश झाले ना तर मला कळेल त्यांचं माझ्यावर खूप जास्त प्रेम आहे. तर मंडळी, इकडे बघा, महिपतला पाहून प्रतिमा आत्याला सर्व जुने प्रसंग आठवलेले आहेत आणि प्रतिमा आत्याने महिपतला ओळखलेलं आहे. प्रतिमा आत्या रविराज यांना सांगत असतात की महिपतने त्यांच्यावर कसा हल्ला केलेला होता. हे सगळं सांगत असताना प्रिया आणि नागराज हे सर्व ऐकत असतात आणि त्यांना समजतं की प्रतिमाला सर्व आठवलं आहे आणि तिने महिपतला ओळखलेलं आहे. तर मंडळी, हे प्रिया आणि नागराज प्रतिमा आत्याला मारण्याचा प्लॅन करायला लागतात. पण मंडळी, असं वाटतंय की प्रतिमा आत्याला मारण्याचा प्लॅन प्रिया आणि नागराजने केलेला आहे. हे सर्व सुमनने ऐकलं असं वाटतंय. तर मंडळी, ट्रेलरमध्ये एवढंच. तर पाहायला विसरू नका आमचा उद्याचा पूर्ण भाग. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.